अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पोलीस प्रशासनानं धडक मोहीम हाती घेतली आहे. पोलीस प्रशासनाच्या पथकास गुरसाळे व शेळवे येथील भीमा नदीपात्रात जेसीबीच्या सहाय्यानं अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या विविध वाहनांवर कारवाई करून पन्नास ब्रास वाळू साठा जप्त करण्यात आलाय. गुरसाळेत अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार तर शेळवलेत सदुसष्ट लाख आठ हजार रुपये असा एकूण एक कोटी पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी गुरसाळे येथील भीमा नदी पात्रात जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उपसा करून टिप्पर व ट्रॅक्टरच्या साहाय्यानं वाहतूक करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पंढरपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या पोलीस पथकानं प्रत्यक्ष जाऊन खात्री केली. या ठिकाणी विविध वाहनांद्वारे वाळू चोरी करताना दिसून आल्यानं कारवाई करण्यात आली आहे. येथील कारवाईत एक जेसीबी, दोन टिप्पर, एक टेम्पो, दोन ट्रॅक्टर, एक मोटरसायकल असा पंचवीस ब्रास वाळू असा एकूण सुमारे अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर सोमनाथ गणपत शिरतोडे, पंकज कोळेकर, विनोद कोळेकर, विनोद चव्हाण, वैभव कोळेकर, समाधान चव्हाण, अतुल अनुरथ पवार, सौदागर अभिमान शिंदे व इतर तीन ते चार इसमांवर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी शेळवे येथील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्या एक जेसीबी, दोन टिप्पर व अंदाजे पंचवीस ब्रास वाळू असा एकूण सदुसष्ट लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाई दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल दिगंबर भंडारवाड यांना धक्काबुक्की करून आरोपी पळून गेलेत. विकास उत्तम बागल, तुकाराम गाजरे, बापू नागटिळक, तानाजी पवार व इतर तीन ते चार इसमांवर शासकीय कामात अडथळा आणल्यानं पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.